आलं. या अंगणवाडीमध्ये लहान वयातल्या मुलांना AIच्या माध्यमातून बडबड गीतं, चित्रकला, नृत्य शिकवलं जातं. सोबतच विद्यार्थ्यांच्या तार्किक आणि बौद्धिक शक्तीचा विकास व्हावा यासाठी AI VR सेटच्या माध्यमातून आभासी घटनेची प्रत्यक्ष अनुभूती देणारं शिक्षण दिलं जातं. देशातील या पहिल्या AI अंगणवाडीचा आढावा घेतला आमचे.
नागपूर जिल्ह्यातील वडधामना येथे नुकतीच देशातील पहिली AI अंगणवाडी सुरू करण्यात आली आहे. मिशन बालभरारी या उपक्रमाअंतर्गत सुरू झालेला हा प्रकल्प बालशिक्षणाच्या क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. AI अंगणवाडीची प्रमुख वैशिष्ट्ये. व्हर्च्युअल रिॲलिटी VR sets. लहान मुलांना व्हर्च्युअल रिॲलिटी सेट्सच्या माध्यमातून शिक्षण दिले जाते. यामुळे त्यांना कविता, गाणी, गोष्टी आणि विविध संकल्पनांची प्रत्यक्ष अनुभूती मिळते. पारंपरिक पद्धतीपेक्षा हे शिक्षण अधिक आकर्षक आणि मजेदार ठरते. AI आधारित स्मार्ट डॅशबोर्ड. अंगणवाडीमधील प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रगतीची नोंद या डॅशबोर्डवर ठेवली जाते. यामुळे मुलाने काय शिकले, त्याला कोणत्या गोष्टींमध्ये मदत हवी आहे आणि त्याच्या प्रगतीत किती बदल झाला आहे हे समजून घेणे सोपे होते. डिजिटल अभ्यासक्रम. या अंगणवाडीत आधुनिक डिजिटल अभ्यासक्रमाचा वापर केला जातो, ज्यामुळे लहान मुलांना बडबड गीते, चित्रकला आणि नृत्यासारख्या गोष्टी शिकणे अधिक सोपे होते. ग्रामीण आणि शहरी शिक्षणातील दरी कमी करणे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील मुलांना शहरी भागातील खासगी शाळांमध्ये मिळणाऱ्या शिक्षणासारखेच आधुनिक शिक्षण उपलब्ध करून देणे हा आहे. सध्या वडधामना येथे प्रायोगिक तत्वावर ही अंगणवाडी सुरू करण्यात आली आहे. या प्रकल्पाच्या यशामुळे नागपूर जिल्ह्यात अशा आणखी 40 AI अंगणवाड्या सुरू करण्याची योजना आहे. या अंगणवाड्यांमध्ये काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना AI आणि डिजिटल साधने वापरण्याचे विशेष प्रशिक्षणही देण्यात आले आहे. AI अंगणवाडी विद्यार्थ्यांसाठी एक चांगला आणि आधुनिक प्रयोग आहे, पण त्याचे फायदे आणि काही संभाव्य तोटे दोन्ही समजून घेणे महत्त्वाचे आहे. भविष्यात याचा काय फायदा होईल किंवा नुकसान होऊ शकते ते खालीलप्रमाणे पाहूया. AI अंगणवाडीचे फायदे. प्रोस. व्यक्तीनुसार शिक्षण, पर्सनलाइज्ड लर्निंग. AI प्रणाली प्रत्येक मुलाच्या शिकण्याच्या गतीनुसार आणि क्षमतेनुसार शिक्षण देऊ शकते. उदाहरणार्थ, जर एखाद्या मुलाला गणित शिकताना अडचण येत असेल, तर AI dashboard ते ओळखेल आणि त्यानुसार त्याला अधिक सराव करायला देईल. यामुळे प्रत्येक मुलावर वैयक्तिक लक्ष दिले जाते. आधुनिक आणि आकर्षक शिक्षण. व्हर्च्युअल रिॲलिटी, VR sets आणि इंटरॅक्टिव्ह डिजिटल कंटेंटमुळे शिक्षण अधिक मजेदार आणि आकर्षक बनते. यामुळे मुलांना वर्गात कंटाळा येत नाही आणि ते उत्साहाने शिकतात. ग्रामीण आणि शहरी शिक्षणातील दरी कमी करणे.
हो, खूप छान फरक जाणवतो आणि मुलं माझ्या अंगणवाडीमध्ये 25 मुलं आहे आणि अजून मी पट वाढवीन असं माझा नेहमी प्रयत्न राहील.
या तंत्रज्ञानामुळे ग्रामीण भागातील मुलांनाही शहरी भागातील महागड्या खासगी शाळांमध्ये मिळणाऱ्या सुविधांप्रमाणेच दर्जेदार शिक्षण मिळू शकते. यामुळे शिक्षणात समानता येते. प्रगतीचा मागोवा घेणे.
आणि या बातमी
AI आधारित स्मार्ट डॅशबोर्डमुळे मुलांच्या प्रगतीची नोंद ठेवली जाते. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि पालक दोघांनाही मुलाची प्रगती सहज समजून घेता येते आणि आवश्यक मदत करता येते.
AI अंगणवाडीचे संभाव्य तोटे आणि धोके. कॉन्स. मानवी स्पर्शाचा अभाव. लहान मुलांच्या विकासासाठी शिक्षकांचा आणि इतर विद्यार्थ्यांचा मानवी संवाद खूप महत्त्वाचा असतो. तंत्रज्ञानाचा अतिवापर झाल्यास मुलांमध्ये सामाजिक आणि भावनिक विकासाची कमतरता निर्माण होऊ शकते. तंत्रज्ञानावरील जास्त अवलंबित्व. जर मुले शिक्षणासाठी पूर्णपणे तंत्रज्ञानावर अवलंबून राहिली, तर त्यांच्यामध्ये स्वतंत्रपणे विचार करण्याची आणि समस्या सोडवण्याची क्षमता कमी होऊ शकते. तांत्रिक समस्या आणि खर्च. हे तंत्रज्ञान वापरताना काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात. तसेच या प्रणालीची उभारणी आणि देखभाल करण्यासाठी जास्त खर्च येऊ शकतो, ज्यामुळे सर्व अंगणवाड्यांमध्ये याची अंमलबजावणी करणे आव्हानात्मक ठरू शकते. डेटा गोपनीयता. मुलांच्या शिकण्याबद्दलचा डेटा गोळा केला जातो. हा डेटा सुरक्षित आहे की नाही याची खात्री करणे आवश्यक आहे. डेटाचा गैरवापर झाल्यास गंभीर परिणाम होऊ शकतात. निष्कर्ष. AI अंगणवाडी हा एक महत्त्वाकांक्षी आणि सकारात्मक उपक्रम आहे. जर या तंत्रज्ञानाचा वापर योग्य प्रकारे आणि मानवी संवादाला कमी न करता केला, तर याचा विद्यार्थ्यांना नक्कीच मोठा फायदा होईल. भविष्यात हे तंत्रज्ञान मुलांच्या शिक्षणाला अधिक प्रभावी आणि सोपे बनवू शकते. मात्र याचा वापर करताना मानवी शिक्षक, पालक आणि तंत्रज्ञ यांच्यात योग्य समन्वय असणे गरजेचे आहे. नागपूरमधील वडधामना येथील AI अंगणवाडी सुरू झाल्यावर अंगणवाडी सेविकांनी याबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यांच्या बोलण्यातून काही महत्त्वाचे मुद्दे समोर आले आहेत. शिक्षणात मदत. सेविकांनी सांगितले की AI आणि व्हर्च्युअल रिॲलिटी VR सेट्समुळे मुलांना शिकवणे अधिक सोपे झाले आहे. पारंपरिक पद्धतीत मुलांना गोष्टी, कविता आणि इतर विषय समजून सांगणे थोडे कठीण होते, पण आता VR सेटमुळे मुलांना ती प्रत्यक्ष अनुभवता येतात. आकर्षण आणि उपस्थिती. AI तंत्रज्ञानामुळे अंगणवाडीतील वातावरण मुलांसाठी अधिक आकर्षक झाले आहे. त्यामुळे अंगणवाडीत येणाऱ्या मुलांची संख्या, उपस्थिती वाढली आहे. प्रगतीचा मागोवा. AI प्रणालीमुळे प्रत्येक मुलाच्या प्रगतीची नोंद ठेवणे सोपे झाले आहे. कोणत्या मुलाला कोणत्या विषयात मदत हवी आहे, हे अंगणवाडी सेविकांना लगेच समजते आणि त्याप्रमाणे त्यांना मार्गदर्शन करता येते. प्रशिक्षण. अंगणवाडी सेविकांना या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी विशेष प्रशिक्षण देण्यात आले आहे. त्यामुळे त्यांना हे काम सोपे वाटत आहे. थोडक्यात, अंगणवाडी सेविका AI तंत्रज्ञानाकडे एक सहाय्यक साधन म्हणून पाहत आहेत, ज्यामुळे त्यांचे काम अधिक प्रभावी आणि सोपे झाले आहे. त्यांना वाटते की यामुळे मुलांचे शिक्षण अधिक दर्जेदार होईल आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाला मदत मिळेल. तुमचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अंगणवाडी सेविकांचे शिक्षण कमी असल्यामुळे त्यांना नवीन तंत्रज्ञान वापरण्यात अडचणी येऊ शकतात. जर त्यांना AI तंत्रज्ञान वापरणे जमले नाही, तर त्याचे काही संभाव्य परिणाम खालीलप्रमाणे होऊ शकतात. मुलांच्या शिक्षणाचे नुकसान. जर अंगणवाडी सेविकांना AI प्रणाली वापरता आली नाही, तर मुलांना या तंत्रज्ञानाचा पूर्ण फायदा मिळणार नाही. त्यांना मिळणारे शिक्षण अपूर्ण राहील आणि AI अंगणवाडी सुरू करण्याचा मूळ उद्देश सफल होणार नाही. 2. कामातील ताण आणि दबाव. तंत्रज्ञान वापरता न आल्यामुळे सेविकांवर कामाचा ताण वाढू शकतो. यामुळे त्यांच्या आत्मविश्वासावर परिणाम होऊ शकतो. या ताणामुळे त्यांच्या आरोग्यावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि त्यांच्या कामाची गुणवत्ता घसरू शकते.
3. नोकरीतील असुरक्षितता. काही ठिकाणी अंगणवाडी सेविकांना या तंत्रज्ञानाचा वापर करणे बंधनकारक केले जाऊ शकते. जर त्यांनी ते जमले नाही, तर त्यांच्या नोकरीवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकते किंवा त्यांना नोकरी सोडावी लागण्याची वेळ येऊ शकते. 4. उपक्रमाची विफलता. कोणताही सरकारी किंवा सामाजिक उपक्रम तेव्हाच यशस्वी होतो, जेव्हा त्याचा वापर करणारे लोक त्याला स्वीकारतात. जर अंगणवाडी सेविकाच या उपक्रमाला योग्य प्रकारे राबवू शकल्या नाहीत, तर हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प अयशस्वी ठरू शकतो. यावर उपाय काय? अंगणवाडी सेविकांना AI तंत्रज्ञान वापरता यावे यासाठी काही उपाययोजना करणे गरजेचे आहे. सोपे आणि प्रभावी प्रशिक्षण. त्यांना प्रशिक्षण देताना त्यांच्या शिक्षणाची पातळी लक्षात घेऊन सोप्या पद्धतीने शिकवले पाहिजे. उदा. प्रत्यक्ष प्रात्यक्षिके, हँड्स ऑन ट्रेनिंग आणि वारंवार सराव करून घेतल्यास त्यांना तंत्रज्ञान सोपे वाटेल. सतत मार्गदर्शन आणि मदत. प्रशिक्षणानंतरही त्यांना मदत देण्यासाठी एक सपोर्ट सिस्टम तयार करणे आवश्यक आहे. त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्वरित मदत उपलब्ध झाल्यास त्यांना काम करणे सोपे होईल. तंत्रज्ञानाला सोपे बनवणे. AI प्रणालीचा इंटरफेस अत्यंत सोपा आणि वापरण्यास सहज असावा, जेणेकरून कमी शिकलेल्या व्यक्तीलाही ते वापरणे शक्य होईल. मानवी आणि तांत्रिक समन्वयन. तंत्रज्ञानाने मानवी शिक्षकाची जागा घेऊ नये, तर त्याला मदत करावी. सेविकांनी तंत्रज्ञानाचा फक्त एक साधन म्हणून वापर करावा. यामुळे मुलांना सामाजिक आणि भावनिक दोन्ही प्रकारचा विकास साधता येईल. थोडक्यात, अंगणवाडी सेविकांना हे तंत्रज्ञान जमले नाही तर केवळ त्यांचेच नाही, तर मुलांचे आणि संपूर्ण उपक्रमाचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे त्यांना योग्य आणि प्रभावी प्रशिक्षण देऊन या आव्हानावर मात करणे आवश्यक आहे. तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. जर अंगणवाडी सेविकांचे शिक्षण जास्त असेल, तर त्यांना नक्कीच AI तंत्रज्ञान वापरण्याचा जास्त फायदा होईल. अंगणवाडी सेविकांना AI प्रणाली वापरण्याचे जास्त शिक्षण असल्यास होणारे फायदे. तंत्रज्ञान स्वीकारणे आणि वापरणे सोपे जाईल. ज्या अंगणवाडी सेविकांचे शिक्षण जास्त आहे, त्यांना नवीन तंत्रज्ञान आणि डिजिटल साधने समजून घेणे आणि वापरणे सोपे जाईल. त्यांना प्रशिक्षणाची गरज असली तरी ते कमी वेळात शिकतील. 2. उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी. शिक्षणाची चांगली पार्श्वभूमी असलेल्या सेविका AI प्रणालीचा अधिक प्रभावीपणे वापर करू शकतील. त्या मुलांना तंत्रज्ञानाच्या मदतीने अधिक चांगल्या प्रकारे शिकवू शकतील. त्यामुळे AI अंगणवाडीचा मुख्य उद्देश सफल होईल. 3. मुलांना अधिक मदत. शिक्षित सेविका AI प्रणालीमधून मिळणाऱ्या माहितीचे डेटा योग्य प्रकारे विश्लेषण करू शकतील. यामुळे त्यांना प्रत्येक मुलाच्या प्रगतीचा अंदाज घेऊन त्यानुसार त्यांना अधिक योग्य मार्गदर्शन करता येईल. 4. समस्यांचे निराकरण. तंत्रज्ञान वापरताना काही तांत्रिक अडचणी आल्यास शिक्षित सेविका त्या अडचणी स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करू शकतील किंवा त्यांना मदतीसाठी कोणाशी संपर्क साधावा हे लवकर समजेल. थोडक्यात, जास्त शिकलेल्या अंगणवाडी सेविका AI तंत्रज्ञानाला अधिक चांगल्या प्रकारे स्वीकारतील आणि वापरतील. त्यामुळे हा उपक्रम अधिक यशस्वी होईल.
तुमचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अंगणवाडी मदतनीस MA B.Ed झालेली असेल तर ती एक साधारण मदतनीस राहत नाही, तर ती एक प्रशिक्षित शिक्षिका बनते. अशा परिस्थितीत अनेक महत्त्वाचे मुद्दे समोर येतात. योग्यतेचा वापर आणि AIचा फायदा. जर मदतनीस MA B.Ed असेल तर तिच्याकडे शैक्षणिक पात्रता आणि मुलांच्या मानसशास्त्राची माहिती असते. तिला AI आणि इतर डिजिटल साधने वापरणे अत्यंत सोपे जाईल. ती फक्त तंत्रज्ञान हाताळणार नाही, तर त्याचा योग्य वापर करून मुलांच्या शैक्षणिक आणि मानसिक विकासाला गती देईल. तिच्या ज्ञानामुळे मुलांना अधिक प्रभावी शिक्षण मिळेल. 2. प्रशासकीय आणि धोरणात्मक प्रश्न. मानधनाचा प्रश्न. MA B.Ed झालेल्या व्यक्तीला अंगणवाडी मदतनीस म्हणून मिळणारे मानधन खूप कमी असते. त्यामुळे तिच्या योग्यतेनुसार तिला मानधन मिळायला हवे ही मागणी पुढे येऊ शकते. जबाबदाऱ्यांचा विस्तार. तिच्या शैक्षणिक पात्रतेमुळे तिच्यावर अंगणवाडीतील इतर शैक्षणिक जबाबदाऱ्या टाकल्या जाऊ शकतात. ती फक्त मदतनीस म्हणून न राहता अंगणवाडी शिक्षिका म्हणून अधिक प्रभावी भूमिका बजावू शकेल. नोकरीतील अस्थिरता. जर तिला जास्त मानधन दिले नाही तर ती अंगणवाडीची नोकरी सोडून चांगल्या पगाराची नोकरी शोधू शकते, ज्यामुळे अंगणवाडीला एका पात्र शिक्षिकेची कमतरता भासेल. 3. सरकारसाठी संधी. अशा पात्र उमेदवारांना मदतनीसऐवजी अंगणवाडी शिक्षिकेचा दर्जा देऊन त्यांच्या ज्ञानाचा पूर्ण उपयोग करून घेणे ही सरकारसाठी एक मोठी संधी आहे. त्यांना योग्य मानधन आणि प्रशिक्षण दिल्यास या AI अंगणवाड्यांचा प्रकल्प अधिक यशस्वी होऊ शकतो आणि इतर अंगणवाड्यांसाठी एक आदर्श मॉडेल बनू शकतो. थोडक्यात, जर अंगणवाडी मदतनीस MA B.Ed झाली असेल तर ती AI तंत्रज्ञानाला चांगल्या प्रकारे हाताळू शकते आणि मुलांच्या शिक्षणाला अधिक प्रभावी बनवू शकते. मात्र तिच्या पात्रतेनुसार तिला योग्य मानधन आणि सन्मान मिळणे आवश्यक आहे.